माझ्या देशातल्या समृद्ध आणि विविधतेने नटलेल्या परंपरांचा मला अभिमान आहे. त्या परंपरांचा पाईक होण्याची पात्रता माझ्या अंगी यावी म्हणून मी सदैव प्रयत्न करेन. मी माझ्या पालकांच्या, गुरुजनांचा आणि वडीलधाऱ्या माणसांचा मान ठेवेन आणि प्रत्येकाशी सौजन्याने वागेन. माझा देश आणि माझे देशबांधव यांच्याशी निष्ठा राखण्याची मी प्रतिज्ञा करीत आहे. त्यांचे कल्याण आणि त्यांची समृद्धी यातच माझे स्वप्न सामावले आहे.
एक साथ संविधान के लिए तैयार होंगे, तैयार है? संविधान शुरू कर.
आम्ही भारताचे लोक, भारताचे एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडविण्याचा व त्याच्या सर्व नागरिकांना सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, त्यांच्या स्वतःची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राचे एकता आणि एकात्मता यांच्या स्वसंदेनाची बंधुता प्रबोधित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक 26 नोव्हेंबर 1949 रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतः भारत अर्पण करीत आहोत. जय हिंद.
एक साथ बैठेंगे, बैठ जाओ. खूपच छान आज ताळमेळ जुळलाय सर्वांचा, हं? चला घ्या पुढचं आता. दिनांक वार.
वार शुक्रवार, दिनांक 11/10/2024. सुविचार: नम्रता हा माणसाचा खरा दागिना होय. मुले शिक्षण, राष्ट्रप्रेम.
हात जोडा, ताठ बसा आणि डोळे बंद करा.
पूर्ण होईपर्यंत काढा. समोरून काढते, पाठीमागून तुम्ही.
लाकूड तोड्या जंगलात लाकूड तोडायला गेला. अचानक त्याची कुऱ्हाड विहिरीत पडली. तो रडायला लागला. विहिरीतून एक परी आली. ती म्हणाली, "अरे अरे बाळा, तू का रडायला?" लाकूड तोडा म्हणतो, "माझी कुऱ्हाड विहिरीत पडली आहे." परी पाण्यात जाते आणि चांदीची कुऱ्हाड आणते. लाकूड तोड्याला म्हणते की, "हे तुझी कुऱ्हाड आहेत का?" लाकूड तोडा म्हणतो, "ही माझी कुऱ्हाड नाही." डबल परी पाण्यात जाते, पुन्हा सोन्याची कुऱ्हाड आणते. लाकूड तोडा म्हणते, "ही तर तुझी आहे का?"
कुऱ्हाड. पुन्हा लाकूड तोडा म्हणतो, ही पण नाही. पुन्हा डबल ती जाते आणि त्याची त्याची कुऱ्हाड आणते आणि ते म्हणते, ही आहे का तुझी कुऱ्हाड? लाकूड तोड्या म्हणते, आहे माझी. परी म्हणते, तू तिन्ही पण कुऱ्हाड घेऊन जा. धन्यवाद. गोष्टीचे नाव काय?
लहान मुलांना विचार काय होते म्हणायचं.
विचार विचार, लहानांना विचारायचं. दुसरीच्या आधी विचार पोरं फक्त पहिलीवाल्याला विचार.
बरोबर. प्रश्न दुसरा, परीने कोणत्या कोणत्या कुऱ्हाडी दिल्या?
परीने कोणत्या लहानांना असल्या गोष्टीचं विचारायचं. घे नाव कुणाचं तरी, तुलाच आलं पाहिजे घेता.
प्रज्ञेश सांग.
नाव घ्यायचं पटकन. हा, लाकूड, चांदी आणि सोने याच्या कुऱ्हाडी त्याला.
व्हेरी गुड.
बरोबर.
हा.
या गोष्टीवर तुम्हाला कोणता बोध समजतो?
कोणता बोध समजतो?
भूमी कॉलर नीट कर.
सगळ्यांचे हात वर पाहिजे. बोध कुणाला समजतो?
सांगा आरव.
मोठा आवाज, मोठा आवाज.
मोठ्या हा तब्येतीसाठी खरं का?
खरं बोललं पाहिजे.
कधी खरं बोललं पाहिजे.
अजून सांग रे.
नाही.
तुला काय भेटला का बोध?
जास्त हावरटपणा करू नये.
कामापेक्षा जास्त हावरटपणा करू नये. बस.
गौतमी तू सांग, तुला काय वाटलं?
अजून?
लालच बुरी बला आहे.
लालच बुरी बला आहे.
स्नेहल.
बरोबर.
कधीही प्रामाणिकपणाने वागावे.
व्हेरी गुड. हा, प्रामाणिकपणा.
नेहमी प्रामाणिकपणे वागावे.
राघव.
जे आपलं आहे तेच आपलं म्हणायचं. आलं लक्षात? छान.
पुढं
घ्या फास्ट.
सृष्टी, तू प्रश्न विचार, तुझा आवाज चांगला आहे. कारण कडक आवाजात बोललं तर यांना कळतं ना व्यवस्थित.
पहिली ते सातवीसाठी प्रश्न. पहिलीसाठी प्रश्न, तुमच्या वडिलांचे नाव काय?
चला, पहिली आपापल्या वडिलांचं नाव माहिती आहे ना तुम्हाला? हातवरी करा, सगळ्यांच्या हातवरी पाहिजे. चला, हा, पटकन विचार रे एक जणाला.
शिवानी सांग चल.
माझ्या पप्पाचे नाव महेश आहे.
माझ्या वडिलांचे नाव
महेश आहे.
आलिया सांग, आलिशा.
छान सांगितलं. असंच आहे असं म्हणा.
बरोबर. प्रश्न दुसरीसाठी, तुम्हाला कोणते फळ आवडते? त्याविषयी 4-5 वाक्यात माहिती सांगा.
चला, हातवरती सगळ्यांनी करायचं.
छान प्रश्न आहे. हा चला, सोपा प्रश्न विचारला एकदम. कोणतं फळ आवडतं आणि का आवडतं?
त्याच्याविषयी माहिती
सांग रे बाळू बरा, का आवडतं सांग बरं.
गोड असते. अजून आंबट गोड. अजून
रंग.
लाल रंग असतो. छान सांगितलं.
अजून कोण सांगतं का वेगळं सफरचंद सोडून? हा, सांग बरं.
आणि अजून एक काय केळीचं खायला सोपी असते.
बी नसतं.
गिळते गिळते वेळी चावायची गरज नाही आपलं नुसतं.
बी नसतं.
चावायचं नाही आणि गिळायची लगेच होती, चावायची नाही ना काय नाही.
मोठे लक्षात पडतं आहे का नाही?
छान छान छान, Very good.
हा?
चला नेक्स्ट.
एक मिनिट. ए, उपवास किती किती जणांना खरंच नाही? किती जणांना उपवास नाही? तर फक्त तेवढ्याने हात वर करा बरं. उपवास नाही. नंबर 1 खिचडी मिळणार आज तुम्हाला.
प्रश्न तिसरीसाठी, आनंद या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता?
आनंदाचा समानार्थी शब्द दुसरीला पण यायला पाहिजे.
सगळ्याचा हातवारी पाहिजे.
तुम्हाला समानार्थी शब्द झाले.
आनंद सगळा झालेला आहे की तुम्हाला आनंद.
आनंदाचा समानार्थी शब्द आठवा.
समानार्थी शब्द वाचता का तुम्ही? हा, विचार.
सांग संग्राम.
आनंदाचा समानार्थी शब्द दुःख.
समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द सांग.
समानार्थी शब्द वाचायला लागतो. येत आहे का खुशी?
सांग आरोही.
आनंद, मोह, तोष, प्रमोद, संतोष.
कुणाला येत होतं? असं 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 हात वर करायचं खाली खाली.
साठी भारतातील सर्वात मोठे शहर कोणते?
भारतातील सर्वात मोठे शहर. चौथीला अवघड प्रश्न असू द्या, त्यांना ऐकून तरी कळेल पण ठीक आहे.
अजून शुभम, अजून सांग तो
अरे पण मोठं माहिती आहे की तुम्हाला भारतातील मोठं शहर?
शहर, भारतातील सर्वात मोठे शहर.
आणखीन एक हिंट देते, आपल्या राज्यातच आहे.
बरं, मग तर सोपं आहे. आपल्या राज्यात आहे भारतातील सर्वात मोठे शहर का?
सांग वेदांत.
भारतातील सर्वात मोठे शहर मुंबई आहे.
लक्षात ठेवा सगळे.
Very good. आपल्या महाराष्ट्रातच आहे मुंबई आहे का नाही?
बरोबर.
लक्षात ठेवा.
सगळ्यांना जवळच आहे ना मुंबईला.
प्रश्न पाचवीसाठी, राष्ट्रीय विज्ञान दिन केव्हा साजरा केला जातो?
राष्ट्रीय विज्ञान दिन.
मॅडमला बोला.
आले की मी लगेच. लगेच आले मी, म्हणलं कुणा कुणाला. उलट अभिनंदन आहे सगळ्यांचे हात वर आहे.
मॅडम.
विज्ञान प्रदर्शन कधी केलं? किती तारखेला?
हा बोल, येते ना रणवीरला येते, सांगा रणवीर.
नाही, मी प्रश्न विचारला.
सांग. बरोबर.
राष्ट्रीय विज्ञान दिन कधी असतो?
कुठं बघितलं?
जरा मोठ्याने म्हणा.
असू द्या, चला ठीक आहे.
प्रश्न सहावीसाठी माझ्या आज्यानं पंजानं ही कविता म्हणा.
म्हणा, लय वेळ लागला.
हा,
कवितेचे कविता.
कवितेचे कवी
एक कडवे म्हणू द्या. हा चला.
येतंय का कडवं?
ठीक आहे, दिव्याच्या तोंडात वाढत नाही का येते म्हणून
आजाने विचारला तुम्हाला कडवं येतंय का? कडवं म्हणा.
काय करावं दिव्याला आता?
मॅडम आम्हाला सगळे
दिव्या अभ्यास करायला गेले ते. दिव्या पहिलंच अशी करते, काय करावं?
आज्यानं पंजानं काय केलंय तुमच्या आज्यानं पंजानं बघू जरा.
म्हणताव का?
म्हणा पहिलं कडवं.
एक कडवं म्हणा पहिलं. चला हा म्हणा, उभा राहा बरं सावी,
हा म्हणा, खाली बसून म्हणा. उभं राहता, उभं राहा.
उभा राहा सगळेच.
उभा राहा श्रेयस. मग पुन्हा तोंड हलतंय कळतंय तरी.
हो, उठा उठा. हा, 1 2 3 स्टार्ट.
सुरू कर. हा चला म्हणा.
माझ्या आज्यान पंजान रोज इनल्या येसनी, तुझ्या मात्याले गोरवे तवा करीती पेरणी. माझ्या आज्यान पंजान रोज इनल्या कोकणी, तवाने माझ चालले तुझ्या रानाची राखणी. माझ्या आज्यान पंजान रोज बरलीच्या धारा, पाट भरून वाघ्याची तुझ्या रानातली मोठ. माझ्या आज्यान पंजान रोज इनल्या पाजा, येतो दमून रे काळ्या पाठ रे कवितो राजा. माझ्या आज्यान पंजान रोज इनल्या कान्या, तुझ्या दुभत्या म्हशीला रोज बांधल्या दावण्या. माझ्या आज्यान पंजान पोर घातली शाळेला, कष्टकऱ्याच्या जिन्याला तीच सोनियाचा आला.
व्हेरी गुड, वा वा वा.
त्यात मी सांगू कुणाला पाठ नव्हती? दिव्या आणि श्रेयश आणि जरा जरा महेश, तिघाला पाठ नव्हती, ह्या तिघाला पाठ नव्हती.
कसं करावं आमच्या तिघांना काय?
साठी जागतिक मृदा दिन केव्हा साजरा केला जातो?
हा, मृदा दिन बघा विज्ञानाच्या संदर्भात.
मृदा, मृदा माती.
मृदा दिन, मृदा, मृदा दिन.
मला मुर्दाबाद म्हणताना करायला लागला.
मृदा म्हणजे काय? हम्म.
मृदा म्हणजे काय? पहिलीपासून मृदा म्हणजे काय? तुम्ही असं म्हणत जावा की त्यांना ऐकू तरी जावं. म्हणजे ते कसं येईल मग त्यांना? तुमच्यापासून त्यांना येत असतं. हा, मृदा दिन सांगा. विचार कोणाला विचार?
सातवीच्या.
सांग सांग अंजली.
हा, अंजू उठ.
अरे वा, अंजली सांग. अंजली, आपल्याला झालंय, येतंय, सांग.
किती डिसेंबर?
बोल ग अंजू.
ये, मी म्हणायला सांगते, उठ. बरं थांब, मी म्हणायला सांगते, तू म्हण. उठ. जागतिक मृदा दिन कितीला ग?
5 डिसेंबर बाळा.
5 डिसेंबरला. म्हण की 5 डिसेंबर. Very good.
बरोबर.
डिसेंबर.
नीट बस विराज.
चला, काय राहिलंय रे?
आज कोणाचा वाढदिवस आहे त्यांनी पुढे यावे.
5 सप्टेंबरला काय असतंय? डिसेंबर महिन्यात भरपूर असतात बघा दिन, लक्षात ठेवायचं. 1 डिसेंबर, 5, 7 सगळे. हा, 29 डिसेंबर.
पुरं कार्ड द्यायचं का इथं आता? आहे का नाही?
जरा म्हणजे सकाळी सकाळी एनर्जी जर लेकरांना बी पुन्हा बी ठेवू.
हा, जरा दुपारपर्यंत राहते ती.
शाळेत अत्यंत आनंददायी वातावरण आहे.
आधी भरले.
कशामुळं असं वाटतंय तुम्हाला? कुणाला सांगता येईल? मला आनंद झालाय, तुम्हाला झालाय, कशामुळे झालाय असं तुम्हाला वाटतंय? सगळ्याला आनंद झालाय. अरे वा, पहिली गोष्ट आनंदाची तर ही आहे की तुम्हाला सगळ्यालाच आनंद झालाय. कशामुळे झालाय ते सुद्धा बऱ्याच जणाला माहिती आहे. लाडू सांगते का बघू बरं, सांग बरं तुझा आनंद काय? वा, टाळ्या वाजवा जोरदार.
हा, आधी सगळ्या
अशा आनंदाच्या गोष्टी आपण शोधायच्यात. तुला आनंद झाला? उठ रे, सांग.
मला आज आनंद झाला कारण सगळ्यांनी आज कचरा वेचला व पुस्तक वाचली काही.
छान छान. बघा, आपण ज्या मुलांना आगाव म्हणतो ती मूळतः आगाव नसतात, ते हुशार असतात बरं का.
तुला काय वेगळं सांगायचंय?
तर आज आपला भैरवनाथ
त्याच्या म्हणण्यानुसार आपण शाळेतला सगळा कचरा आणि वेचला, सगळ्यांनी वेचला. आणखीन विशेषतः प्रत्येक वर्गातल्या प्रत्येक मुलांनी वेचलाय.
बघा, कदम मॅडमचं विशेष कौतुक कशासाठी आल्या की त्यांनी मुलांचं ऐकलं. आज रोज तुम्ही आमचं ऐकता है की नाही? मी सांगत असते, सगळे सर सांगतायत, मॅडम सांगतायत, तुम्ही आमचं ऐकता. पण आज कदम मॅडमनी सगळ्या मुलांचं ऐकलंय. आपला भैरवनाथ म्हणला मॅडम स्वच्छता करू, मॅडम म्हणल्या ठीक आहे. मॅडम पुस्तकं वाचू आपण वाटू, मॅडम म्हणल्या ठीक आहे. सगळ्यांनी पुस्तकं घेतली, मस्तपैकी चौकोनी आकारात बसले आणि सगळ्यांनी पुस्तकं वाचली.
खाऊ देताना सगळ्यांचं काढ खाऊ.
त्याबद्दल सर्व विद्यार्थ्यांचं विशेष अभिनंदन.
व्हिडिओ लाडू देताना.
थांबवू का आता?
दुसरी एक गोष्ट आहे मला सांगायची आहे तुम्हाला.
थांबवू.
सरच कावले ह्या मॅडमने आज मला मारलंच, आणि आईनं मला शिव्याच दिल्या आणि पप्पाने मला टोकलंच. हे खरंय, माहिती आहे, पण ह्याचा पाडा वाचत बसणं बरोबर नाही. झालेलं विसरून जायचं, पण चांगल्या गोष्टीची यादी कधी कधी झोपताना करायची. जशी आता आपण आनंदाची केली होती, केली ना, तशी चांगल्या गोष्टीची यादी संध्याकाळी झोपताना करायची. आता आमच्या तिसरीमध्ये एक उपक्रम अतिशय चांगला चालू आहे. कुठलेही उपक्रम सांगायचे म्हणजे ते फुशारकी वगैरे हा प्रश्न डोक्यातून काढून टाकायचा. उपक्रम एकमेकाला सांगितल्यानं दुसरे पण करतात, त्याचा आनंद त्यांना पण मिळतो आणि फायदा होतो. तर रोजनिशी म्हणजे संध्याकाळी दिवसभरात काय चांगलं झालं, कशाचं वाईट वाटलं, कशाचा आनंद झाला, हे ते लिहितात मोडक्या तोडक्या शब्दात त्यांच्या. तर तुम्ही सगळे तशी रोजनिशी लिहा. बरेच मुलं लिहित बी असतील, तर त्यांचं अजून एकदा हार्दिक अभिनंदन तिसरीच्या मुलाचं, आणि जे सगळे लिहितात त्यांचं, आणि जे इथून पुढे लिहिणार आहेत त्यांचं सुद्धा. आलं लक्षात?
आपल्या शाळेतून गेलेले बदली होऊन आदरणीय अमोल करपे सर माहिती आहेत सगळ्याला? हाय करपे सर म्हणा. Be happy. पुढचं कशासाठी सांगितलं तो व्हिडिओ करतोय
शाळेतलं काय पण आवडतं माहिती, घरी फक्त कोणी काय दिलेलं आवडत,
DD
आईनं केलेलं तर अजिबात आवडत. त्यातनं हिरव्या पालेभाज्या तर अजिबातच नाही.
AP NRL 89 89.
त्यातनं कारल्याची भाजी तर त्याच्यापेक्षा नाही आहे. बाहेर परत मिळतच नाही. काय मिळते का हिरवी पालेभाजी?
त्याच्या पलीकडे 89.
बाहेर गेलं की वाटतं कधी जेवायला घरी जा.
कारलं मिळत नाही ना, आणि हिरवी पालेभाजी मिळत. खावा कशाच्या बी आमट्या, किती कसले बी मसाले टाकू टाकू.
हा, सगळं स्मॉल लेटर मध्ये. का रे?
होय, मग आमच्या अनुसार सांगते, अगं शेवभाजी तर आई मला खाऊ वाटत नाही ग. खात जाऊ नको बाई, दुसरी भाजी आणते.
सरांच्या व्हॉट्सअपवर टाकतो तर एकदा त्या नंबरवर. हा, 83 90 89, हा 89 जवळ, बरोबर 89.
आईचं सांगितलं
बरोबर.
मला तर हीच मागते.
अरे दाखवायचं नाही का लाडू? काय चिमी तर जमत नाही तुला तर. हा? असं आहे का? लाल सारखं असं आवाज सगळ्याला वाटू दे ना एकदा.
आता
जेवायला
वाटल्यानंतर ना समोरून एक घे, वाटल्यानंतर नंतर लाडूचा एक व्हिडिओ घे.
हां. बर.
अर्धा संपला होय.
पॉज नको करू.
नाही.
उलटा करायचा, उलटा करायचा, आडवा खाल्ल्याला पलीकडे घालायचं, असं हुशारी करायचं. हा, नीट हातभर करायचं छानपैकी असा. हवा त्यांना वाटू दे इकडे थोडं राहिले मुलं अजून.
असं का थांबायचं आणि पुन्हा घ्यायचं का?
पैगंबर रोज शाळेत आले की अशी खिरापत आहे इकडं, लक्षात राहू दे बरं का.
असं सरांचं मगाच घेतलं का रे ते मुलं म्हणायले?
अर्ध्यातूनच घेतलं.
अरे
बिर्याणी पण करायची एक दिवशी आपल्याला. काय तू मोठा झालं.
ते येणार
हा
पैगोमध्ये खूप चांगला बदल आहे बरं का.
नाही नाही, हुशार झालाय खरं, 2 दिवसात फरक पडला त्याच्यात.
काल तर खूप छान लिहिलंय त्याने,
पण त्याने अर्धच घेतलंय.
किती सुंदर तर अक्षर काढलंय.
काय काय घेतलंय रे त्यात घेतलंय का?
हा चला बघूया एकदा, दाखवा बरं चला व्यवस्थित.
मी बोललेलं घेतलं नसेल.
दोघींना घ्या,
सगळ्यांनी आपला उजवा हात
हां, अर्ध
दोघींना घ्या,
वर करायचा, राईट हँड
घेतलं.
करपे सरांविषयी बोललेलं घेतलं का?
जेवणाचा.
दोघींना घ्या आणि परत लावा.
हां, अर्ध घेतलं.
हो
आणि मुलं म्हणलेले करपे सर लवकर बरं.
हां, अर्धच घेतलं. अर्ध्यातून चालू केलं तर पॉज केलं तर
हा ओके.
राजगिऱ्याची भाजी
इथून.
अर्ध्यातून म्हणजे कुठून चालू केलं आठवतंय का?
काळजी आहे आबा आम्हाला तुमची जास्त.
हां, गुड बाय म्हणला नव्हतं का?
उपास मोडला तर कधी कुठं फिरायचं पुन्हा आहे का?
हाय म्हणलेलं तिथून.
तिथून अगोदरच घेतलं नाही, ते घ्यायला पाहिजे.
हां. नाही.
असं आहे.
मग त्याच्यावर शॉर्ट करू.
वा वा वा.
समोरून घ्या आता.
हा अगं नुसती भरणे डायरेक्ट पंच मार की हुशार आहे का काय? तू सातवीला आहे ना तू? हा हात लावायचा पुढं त्याला, पुढच्या बाजूने हात लावायचा असते. वत सगळं ते बुग्या सहित वत सगळं वत. ह्यातला पण बुग्या सगळं त्यातलं सगळ्या बरोबर.
भारी पण आलं नाही.
त्यानं घेतलंच नाही.
वत त्यातलं.
तुम्ही लवकर बरे व्हा. कल्पे सर, तुम्ही लवकर बरे व्हा.
आम्हाला भेटायला या.
ठणठणीत होऊन आपल्याला भेटायला शाळेत येते. Thank you.